लक्ष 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 लक्ष.
डॉ. चेतनाताई सेवक यांची शाखा सल्लागार पदासाठी निवड. राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका आणि सामाजिक कार्यात भरीव योगदान देणाऱ्या डॉक्टर चेतनाताई सेवक यांची नाशिक मर्चंट शाखा, हनुमानवाडी, पंचवटी येथे शाखा सल्लागार पदावर निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन होत असून समाजसेवेत त्यांचे योगदान आणखी प्रभावी होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. डॉक्टर सेवक या समाजसेविका, शिक्षणप्रेमी आणि महिला सशक्तीकरणाच्या कार्यात अग्रेसर आहेत. गरजूंसाठी आरोग्यसेवा, शैक्षणिक मदत आणि महिला उद्योजकतेला चालना देण्यासाठी त्या सातत्याने कार्यरत आहे. त्यांच्या या समर्पित सेवेमुळे समाजातील अनेक गरजूंचे जीवन सकारात्मक बदलले आहे. या विशेष प्रसंगी अनेक मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांच्या नवीन कार्यकाळात समाजहिताच्या नव्या योजना आणि उपक्रम राबवले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
सर्वांना नमस्कार. मी चेतना सेवक, राधिका फाउंडेशनची संस्थापिका आहे आणि मी समाजकार्यात मला खूप आवड आहे, त्यामुळे मी समाजकार्य करते. तर याच अनुषंगाने माझं समाजकार्य बघता बघता की आपण कुठेतरी काहीतरी करावं याच्याने आपले सध्या नामको बँकेचे व्हाईस चेअरमन सुभाषजी नहार यांनी माझी हनुमानवाडी पंचवटी येथे शाखा सल्लागार म्हणून नियुक्ती केली. त्या मला नितीन सर, जे तिथले मॅनेजर आहेत हनुमानवाडीचे, त्यांनी खूप काही सहकार्य केलं. खरं बघितलं तर मी 19 वर्षापासून अकाउंटिंगचं काम करते, तर त्या अकाउंटिंग आणि बँक ही एकमेकांशी खूप संलग्न आहे, तर याचा उपयोग त्यांना कुठेतरी होईल असं त्यांना वाटत होतं. तर मीही त्यांना आज ह्या माध्यमातून सांगू इच्छिते की नक्कीच आपण आपल्याला शाखा पुढे नेण्यासाठी मी खरंच त्यांना जी मदत हवी ती मी नक्कीच करणार आहे. आणि नवीन शाखा झालेली आहे, त्यांना आपण नक्कीच पंचवटीमधनं पुढे नेऊ आणि शाखा कशी उभारीस येऊ याचा नक्कीच प्रयत्न करूया. त्यात मला तुमच्या सगळ्यांची साथ तर नक्कीच लागणार आहे. त्यामुळे मी पंचवटीकरांना सांगते की आपण आपलं नामको बँकेमध्ये जर खातं नसेल तर लवकरात लवकर नामको बँकेत खातं उघडा आणि आपण आपली बँक प्रगतीला नेऊयात. धन्यवाद.
Nashik Laksh news bureau report, Nashik.